आज आपण गावरान पद्धतीने वांग्याची भाजी बनवतोय. तुम्ही कधी वांग्याची भाजी या पद्धतीने बनवली नसेल तर एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील, इतकी ही चवीला भन्नाट लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी काटेरी वांगी घेतलेली आहेत. ही वांगी आहेत ही पाव किलो आहेत. लहान लहान वांगी घेतली आहेत, मोठी घेतलेली नाहीत. तर आता आपल्याला वांगी ही काय करायची आहे, चिरून घ्यायची आहे. चिरून म्हणजे सुरुवातीला याचे देठ काढायचे आहेत आणि याचे काटेसुद्धा काढून घ्यायचे. यानंतर याला 4 कट द्यायचे आहेत. याचा देठसुद्धा कापून टाकायचा आणि अशा पद्धतीने 4 कट द्यायचे. देठ मी लहान कापलाय, असे कापून घेतले ना मध्येच की आपल्याला समजतं यामध्ये किडी आहेत, तर किडे असले तर वांगी काढता येतात. वांगी सगळी चिरून झाली ना की पाण्यामध्ये ठेवायची. एक एक वांगी चिरायची आणि पाण्यामध्ये ठेवायची, म्हणजे वांगी काळी पडत नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने चेक करायचं. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याचे 4 तुकडे करून ही वांग्याची भाजी बनवू शकता. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी जर आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, अशा पद्धतीने ही वांगी मी चिरून घेतली आहे आणि चिरलेली वांगी आहे ती मी पाण्यामध्ये सुद्धा ठेवलेली आहेत, म्हणजे ती काळी पडणार नाही. तुम्हाला जर बटाट्याचा वापर करायचा असेल तर तुम्ही बटाट्याचा वापर सुद्धा करू शकता. मी फक्त वांग्याचीच भाजी बनवते, यासाठी मी फक्त वांगीच घेतली आहे. आता ही भाजी बनवण्यासाठी आपण एक वाटण बनवतोय. वाटण बनवण्यासाठी इथे काही साहित्य घेतलं आहे. थोडंसं ओलं खोबरं घेतलेलं आहे किसलेलं, तुम्ही खोबऱ्याचे कापसुद्धा घालू शकता. 1 चमचा जिरं, 8-10 लसणाच्या पाकळ्या, कारण त्या लहान आहेत म्हणून 8-10 घेतल्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2 मिरच्या लहान घेतलेल्या आहेत, मूठभर कोथिंबीर आणि थोडीशी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत. आता हे वाटण करायचं आहे आपल्याला, ते मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया सगळं साहित्य. खोबरं, यानंतर जिरं, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि पुदिना. पाणी न घालता आपल्याला हे कोरडंच वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा, मस्त हिरवंगार आपलं हे कोरडं वाटण तयार आहे. तुम्ही हे बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि आयत्या वेळी तुम्हाला जर भाजी बनवायची असेल किंवा सकाळी घाई गडबडीच्या वेळी भाजी बनवायची असेल तर या वाटणामध्ये तुम्ही भाजी बनवू शकता. चला तर भाजी करायला घेऊया. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. 2 चमचे तेल घातलं आहे, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, हिंग घालायची आहे, कढीपत्ता घालायचा. यानंतर सगळं व्यवस्थित गरम झाल्यावर आपण वाटण केलं आहे ते वाटण घालायचं आणि हे कच्चं असल्यामुळे 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा सुगंध छान येतो आणि मसाला हा भाजीलासुद्धा लागल्यावर छान भाजी चवीला लागते. आता मसाले घालूया काही. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा धणे जिरे पावडर आणि 2 चमचे इथे मी गोडा मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलं आहे, जरासं पाणी घालून हे मसाले आहेत ते छान शिजवून घ्यायचे.
तुम्ही वाटण करताना शेंगदाणे घातले तरीसुद्धा चालतील, भाजून शेंगदाणे त्यामध्ये घालायचे. माझ्याकडे शेंगदाण्याचं कूट होतं म्हणून मी ते घातलं. आता चिरलेली वांगी घालायची आणि मसाले चांगले याला कोट करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं म्हणजे मसाले चांगले याला लागले जातात. आता चवीप्रमाणे मीठ घालूया. यानंतर मिक्सरच्या भांड्यातच थोडंसं पाणी घातलं आहे आणि पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला भाजी कशी हवी, पातळ हवी, घट्ट हवी त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे. लीड लावून 5 ते 7 मिनिटं ही भाजी स्लो फ्लेमवर शिजवून घ्यायची. वांग्याची भाजी ही पटकन शिजते, जास्त शिजायला वेळ लागत नाही. तुम्ही जर यामध्ये बटाटे घातले तर बटाटे आधी शिजवून घ्या आणि त्यानंतर वांगी घाला, नाही तर वांगी जास्त शिजली जाते. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. वांगी पहा मस्त शिजलेली आहे. आपली मस्त रस्सावाली वांग्याची भाजी तयार झालेली आहे. अगदी झटपट बनवून तयार होते. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी जर तुम्ही अशा पद्धतीने वाटण बनवून ठेवलं तर पटकन अशी ही भाजी बनवू शकता. या वाटणात एकदा ही भाजी नक्की बनवून बघा, माझी खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडेल. ही वांग्याची भाजी चपातीबरोबर भाकरीबरोबर खायला अप्रतिम लागते. रस्सेदार भाजी बनवली तर तुम्हाला डाळ बनवायची सुद्धा गरज लागणार नाही. तर आजची ही वांग्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून माझी ही रेसिपी पाहताय हे सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल की तुम्ही माझी रेसिपी कोणत्या शहरातून गावातून पाहताय. तुम्ही सुद्धा या पद्धतीने ही वांग्याची भाजी बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजची रेसिपी जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.